छत्रपती शाहू महाराज यांच्या नावावरून हा चॅनलला नाव दिलेलं आहे, हे आपल्या पहिलं लक्षात आहे. आणि राजऋषी आणि रविदास महाराज सुद्धा देखील, परंतु राजगुरू तर होतेच हे मान्य करावं लागेल. कारण संत मीराबाई ही राजघराण्याची होती, तिनं रविदासांना गुरु करून घेतलं. तेच राजा पिपा हे देखील संत रविदासांना यांनी गुरु करून घेतलं होतं. त्याचप्रमाणे सिकंदर लोधी हा देखील एक बादशाह होता, त्यांनी सुद्धा रविदासांना गुरुस्थानी मानून घेतलं होतं, गुरु केलेलं होतं. त्याचबरोबर काशी नरेश हे सुद्धा मोठे त्यावेळचे राजे काशीचे होते, त्यांनी सुद्धा संत रविदासांना आपलं गुरु करून घेतलं होतं. आणि त्या काळातील जेवढे जेवढे संत महापुरुष झाले तर त्यांनी संत गुरु रविदासांना मोठं भाऊ मानून घेतलेलं होतं. आणि भक्त प्रल्हाद, सुखदेव अशा उच्च कोटीच्या भक्तांबरोबर त्यांची तुलना केली गेली होती. ओशो रजनीश नंतर त्यांना ध्रुव तारा म्हटलेलं होतं. ह्या उच्च कोटीच्या उपमा आहेत आणि ह्या उच्च कोटीच्या उपमा त्यांना दिलेल्या असल्यामुळं साहजिकच रविदासांबद्दलची जी महती आहे ती अजून वाढल्याशिवाय राहणार नाही. कारण रविदासामध्ये असं काही रसायन होतं की जो त्यांच्याकडे गेला तो त्यांचाच होऊन जायचा आणि तो कधी खाली हात जात नव्हता. कारण रविदासांकडं असं काही देण्यासारखं होतं की लोक त्याला भरभरून घेऊन जायचे. असे गुरु रविदास महाराज की जे चर्मकार समाजात जन्माला आले, हे चर्मकार समाजाचं भाग्य आहे की त्यांनी कितीतरी आपल्या पिढ्यांचा उद्धार केला. आज नाव घेण्यासारखं चर्मकार समाजाला एका अभिमानाने एक छाती फुलून येते की गुरु रविदास महाराज आमच्या समाजात जन्माला आले. परंतु हे ठीक आहे, अभिमानाने आपल्या लोकांची छाती फुलून येते, परंतु रविदासामध्ये असं काय रसायन होतं की भले भले राजा रथी महारथी त्यांच्यावाले शिष्य झाले, लाखो अनुयायी झाले आणि देशभरातच नव्हे तर जगभरामध्ये त्यांच्यावाली कीर्ती पोहोचवली. आणि अगदी संत रविदासांची मंदिरं प्रत्येक जिल्ह्यांमध्ये, तालुक्यामध्ये आपल्याला गावाखेड्यामध्ये सुद्धा पाहायला मिळतात. म्हणजे याचा अर्थ रविदासांमध्ये असं काही रसायन होतं, ज्यांना समजलं त्यांनी तो प्रयत्न केला, मंदिरं बांधली. परंतु सगळ्यात मोठं एक गोष्टीचं आश्चर्य वाटतं, एवढं गुरु रविदासांचं ज्ञान समाजाने जे घ्यायला पाहिजे होतं तो समाज ते तर काही घेऊ शकला नाही, अशी खंत मला या ठिकाणी व्यक्त करावीशी वाटते, खंत व्यक्त करावीशी वाटते. कारण रविदासांमधलं रसायन दुसरा समाज तर पिऊ राहिला, तो त्याचा समजून घेऊन त्याचा उद्धार करू राहिला, त्यांच्या कुळाचा उद्धार करून घेऊ राहिला. परंतु आमचा समाज आजही अंधश्रद्धेमध्ये जो गुंतून पडलेला आहे तो त्याला प्रकाशाचा किरण कधी दिसणार? त्यांनी रविदासांना नीट समजून घेतलं आहे का? काही महाभाग तर रविदासांना रोहिदास म्हणतात. रविदास हे आपले नाहीत, रोहिदास आमचा आहे, ज्याच्या हातात रापी आहे आणि जो चपला शिवतो किंवा चप्पल ठोकतो तो आमचा चांभार रविदास आहे, रोहिदास आहे. तेव्हा रोहिदास आणि रविदास हे वेगवेगळे आहेत. तर आता ह्या समाज बांधवांना काय बोलावं, कसं बोलावं, मोठं अवघड गणित आहे. कारण मनुवाद्यांनी चर्मकार समाजामध्ये असं काही विष पेरलेलं आहे की रोहिदास आणि रविदास हे वेगवेगळे आहेत आणि हे दाखवण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केलेले आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि अशी जर फोड प्रत्येक ठिकाणी प्रत्येक राज्यात त्यांनी जर केली तर रविदास आणि रोहिदास असे वेगवेगळे असल्याचं चित्र भविष्यात दिसायला नको, म्हणून समाजाने जागृत व्हावं आणि अशा मनुवादी प्रवृत्तीच्या लोकांना आपण पायबंद घालावा आणि त्यांना कुठेतरी थांबवलं पाहिजे, त्यांना रोखलं पाहिजे, एवढं बाकी निश्चित आहे. धन्यवाद मित्रांनो. आजच्या व्हिडिओमध्ये मी आपल्याला फक्त खाली एक जागृत डोळे उघडून पाहण्यासाठी, जागृत समाज बनवण्यासाठी हे रविदास महाराजांच्या दोह्यांची याच ठिकाणी उजळणी केली गेली पाहिजे आणि आपल्या समाजाला त्या दोह्यांच्या माध्यमातून रविदास समजले पाहिजे. तर मित्रांनो, या रविदास महाराजांच्या काही दोहे जे आहेत की समाजामध्ये कशा कशा प्रकारे त्यांनी विष पेरायचं काम केलेलं आहे, तर आपण तसे तेवढे सज्ञान आहात, आपला समाज तसं जागृत आहे, परंतु काही झोपलेला समाज आहे त्याला जागृत करायचं काम बाकी आपल्या समाज आहे, तर आपण ते काम कराल अशी अपेक्षा करतो. मित्रांनो, आमच्या या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब केलं पाहिजे, लाईक केलं पाहिजे, फॉरवर्ड केलं पाहिजे, आपल्या समाजापर्यंत पोहोचवायचं काम केलं पाहिजे. कारण एवढा मोठा हा करोडोची संख्या असणारा समाज आजपर्यंत माझेवाले फक्त 700 725 सबस्क्रायबर झालेले आहेत. गेल्या जवळजवळ 2-3 वर्षापासून माझं यूट्यूब चॅनल आहे आणि समाज सबस्क्राईब करत नाही. बरं ठीक आहे, ज्यांनी केला असेल सबस्क्राईब त्यांनी अनसबस्क्राईब करू नका, कारण आलेला व्हिडिओ तुम्हाला लगेच पाहायला मिळू शकतो. आणि ज्यांनी सबस्क्राईब चॅनल केला नसेल तर त्यांनी सबस्क्राईब चॅनल करून घ्यावं आणि ऑल ओव्हर परत घंटीचं बटन ते दाबायला बाकी विसरू नका. त्याचं कारण यापूर्वी मी जे काही व्हिडिओ बनवलेले आहेत रविदासांच्या विचाराचे असो या सामाजिक विचाराचे असो, ते आपल्याला या माझ्या यूट्यूब चॅनलवर पाहायला मिळेल. धन्यवाद.